60-70चा आहे, पण ते डिक्लेअर नाही करू राहिले. आले आत, नेते आत गेले.
राष्ट्रवादी नगर शहराचे माजी आमदार दादा कळमकर देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. नगर दक्षिण मतदारसंघातले हजारो निलेश लंके यांचे समर्थक कार्यकर्ते या या ठिकाणी मोठ्या संख्येने उपस्थित आहेत. एक मोठ्या जल्लोषात निलेश लंके यांचं MIDC परिसरामध्ये स्वागत करण्यात आलं. आपण पाहू शकतो या ठिकाणी जे काही जमलेला जनसमुदाय निलेश लंके यांच्या स्वागतासाठी या ठिकाणी कार्यकर्ते आहेत, निलेश लंके यांचे समर्थक आहेत. काय वाटतं या ठिकाणी, काय बोलाल?
या ठिकाणी धनशक्तीच्या विरोधात जनशक्तीचा विजय झालेला आहे आणि हा आम्ही जल्लोष साजरा करत आहोत.
सर्वसामान्याचे कार्यकर्ते आहेत. सन्माननीय खासदार लंकेश.
झाली त्या ठिकाणी काहीतरी गडबड झालेली आपल्याला पाहायला मिळते आणि निलेश लंके यांचे हजारो कार्यकर्ते त्या ठिकाणी चाललेले आहेत. हजारो हजारो गाड्या या ठिकाणी पुरवलेल्या आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि काही हजारात कार्यकर्ते नगर दक्षिण मधून निलेश लंकेंच्या भेटीसाठी या ठिकाणी आले आहेत. विखे जर आपण पाहिले, एक बडे प्रस्थापित राजघराण्यातले सुजय विखे उमेदवार होते आणि एक 65 वर्षाची राजकीय परंपरा या निलेश लंके यांनी मोडीत काढलेली आपल्याला पाहायला मिळते. ही नगर दक्षिणची जी काही लढत होती ती अत्यंत तुल्यबळ लढत होती. नगर दक्षिण मधून आलेले हजारो कार्यकर्ते या ठिकाणी आलेले आहेत, कारण एक 65 वर्षाची राजकीय परंपरा खरं तर या निलेश नामदेव लंके यांनी मोडीत काढलेली आहे. आता निलेश लंके हे विजय झाले खरे, परंतु नगर दक्षिणचा विकास कशा पद्धतीने होणार हे पाहणं तितकंच महत्वाचं आहे. या ठिकाणी पाहू शकता निलेश लंके यांचे विश्वासू सहकारी, निलेश लंके यांचे विश्वासू सहकारी ॲडव्होकेट राहुल झावरे आपल्या सोबत आहेत. काय सांगाल या विषयाबद्दल?
साहेब, हा विजय शब्दात सांगू शकत नाही. हा विजय आहे आणि हा विजय एका धनशक्ती ज्याने चार चार पिढ्या राजकारणात केला त्यांचा झालेला पराभव हा सर्वसामान्य जनतेने केलेला पराभव आहे.
हजारोंच्या संख्येने नगर दक्षिण मधले निलेश लंके यांचे कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित झाले आहेत. मोठ्या जल्लोषात खरं तर निलेश लंके यांचं स्वागत या ठिकाणी सुरू आहे. एक 65 वर्षाची राजकीय परंपरा असलेलं विखे कुटुंब, या विखे कुटुंबाला आज पराभवाची धूळ एका सामान्य मुलांनी खरं तर दाखवली. धोबी पछाड विखेंना या निवडणुकीमध्ये पाहायला मिळाले आहे. एक 65 वर्षाचं राजकारण खरं तर आज इथं थांबलेलं दिसतंय ते निलेश लंकेंच्या रूपानं. एक शरद पवार यांच्यासाठी हा जिल्हा खूप प्रतिष्ठेचा आहे आणि खरं तर ही लढत निलेश लंके विरुद्ध सुजय विखे अशी नव्हतीच, ही लढत विखे विरुद्ध पवार अशी होती. आता विधानसभेचं नगरचे काही समीकरण आहे ते निलेश लंके यांच्या रूपानं बदलताना दिसत आहेत का ते पाहणं पण तेवढंच महत्वाचं ठरणार आहे. पोलिसांनी खरं तर इथल्या निलेश लंके यांच्या कार्यकर्त्यांवरती जो काही लाठीचार्ज चालवलेला आहे, समोर पाहायला मिळतंय, कार्यकर्ते इकडे तिकडे पळताना दिसत आहेत.